तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
निवाना गावात धारदार शस्त्राने तरुणाचा खून, गावात तणाव. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर पोलीस स्टेशन हद्दीतील निवाना गावात रविवारी संध्याकाळी खळबळजनक घटना घडली. गावातील 27 वर्षीय तरुण ऋषिकेश सुभाष मोहे याची धारदार शस्त्राने भोसकून हत्या करण्यात आली. या घटनेनंतर परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी तातडीने बंदोबस्त तैनात केला आहे. वादातून घडला खून. मृतक ऋषिकेश व त्याच्या नातेवाईकांवर काही दिवसांपासून गावातील सोळंके कुटुंबाकडून दबाव आणला जात होता. वैभव समाधान मोहे यांच्या घरासमोर झालेल्या वादातून ऋषिकेशवर हल्ला करण्यात आला. गावातील काहींनी त्याला विनयभंगाच्या प्रकरणात दाखल असलेली केस मागे घेण्यास सांगितले. यातून वाद चिघळला व आरोपींनी धारदार हत्याराने ऋषिकेशला भोसकले. घटनास्थळी रक्तबंबाळ स्थिती. हल्ल्यानंतर ऋषिकेश रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर पडलेला होता. ग्रामस्थांच्या मदतीने त्याला तातडीने वरवट बकाल येथील रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे संपूर्ण गाव शोकाकुल झाले. आरोपींवर गुन्हा दाखल. मृतकाचा भाऊ प्रज्वल मोहे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आरोपींमध्ये मंगलसिंग जालमसिंग सोळंके, जीवनसिंग झामसिंग सोळंके, वैभव मोहनसिंग सोळंके, अमोल जीवनसिंग सोळंके, सूरज मंगलसिंग सोळंके, आकाश मंगलसिंग सोळंके, ईश्वर उर्फ बारक्या मोहनसिंग सोळंके, मानसिंग विजसिंग सोळंके, राजेश विजसिंग सोळंके, अज्ज घनश्याम पवार, दत्ता घनश्याम पवार आणि महेश शिवरी सोळंके यांचा समावेश आहे. सर्व आरोपी निवाना येथीलच आहेत. 4 आरोपी अटकेत, बाकी पसार. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत 4 आरोपींना अटक केली आहे. मात्र इतर आरोपी अजूनही फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. गुन्हा भारतीय न्याय संहिता 2023च्या विविध कलमान्वये दाखल करण्यात आला आहे. सध्या संग्रामपूर तालुक्यातील तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र पवार या प्रकरणाचा तपास करीत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांची पाहणी. घटनास्थळाला उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने गावात बंदोबस्त ठेवला असून कुठलीही अप्रिय घटना घडू नये याची काळजी घेतली जात आहे.
गावात तणावपूर्ण शांतता. ऋषिकेश मोहे यांच्या खुनानंतर संपूर्ण गावात तणावपूर्ण शांतता आहे. मृतदेहावर अंत्यसंस्कार पोलीस बंदोबस्तात करण्यात आले. गावक्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थ आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करत आहे. निष्कर्षतः एका तरुणाच्या निर्घृण खुनामुळे निवाना गाव हादरले आहे. न्याय मिळावा आणि दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी अपेक्षा गावकरी आणि नातेवाईक व्यक्त करीत आहेत. पोलिसांच्या पुढील तपासावर या प्रकरणाचे भवितव्य ठरणार आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.